नमस्कार, मी संभाजी शिराळे आणि आपण बघत आहोत नवीन चॅनल बातमी TAK. मित्रो, बऱ्याचशा काही बातम्या आपल्या ह्या धावपळीच्या युगामध्ये आपल्यापासून बाजूला राहतात किंवा खरी बातमी आपल्याला ती पाहायला मिळत नाही किंवा ती जाणीवपूर्वक टाळल्या जाते. मित्रो, अशा बातम्या आपल्या पासून ज्या बाजूला राहतात किंवा आपल्याला वेळ मिळत नाही किंवा आपल्याला ते ज्ञात नाही, अशा बातम्या देण्याचे मी ह्यावेळी माझ्या या नवीन चॅनलमधून आपल्याला प्रयत्न करणार आहे. मित्रो, गेली 30 वर्षापासून पत्रकारितेचा असलेला माझा अनुभव आणि त्याचबरोबर असलेलं माझं सामाजिक बांधिलकी, माझा उद्योग आणि उद्योगाच्या माध्यमातून उद्योगाच्या ज्या असणाऱ्या अडचणी आणि त्याचबरोबर सामाजिक कार्य, साहित्यिक, औद्योगिक, शेतकरी या सर्वसामान्य माणसांना जे काय लागणाऱ्या गरजा आणि त्या सर्व गोष्टी आपल्यापासून खऱ्या वास्तव्य चित्रापासून वेगळ्या दिसतात. मित्रांनो, वास्तविक वेगळं असतं आणि दाखवलेलं वेगळं असतं. मग ते शासनाच्या योजना असोत की आपल्या अवतीभोवतीचं राजकीय मंडळी असेल किंवा आपल्या येवन सर्वसामान्य जीवनामधून ज्या काही सहजरित्या आपल्याला अनुभव येणारे असतात काही गोष्टी, त्याच्यापासून खरं आपल्याला माहिती मिळणं कठीण जाते. म्हणून मी हे जे चॅनल सुरू केलेलं आहे त्याला डिजिटल युगामध्ये डिजिटल चॅनल म्हणतात. मित्र, पत्रकारितेमध्ये असलेला अनुभव आणि पत्रकारावर असलेल्या मर्यादा ह्या पाहता मला त्याच्यातला चांगला अनुभव आहे. म्हणून खरी बातमी कितीही जरी आपण दिली तर ती जशास तशी येईलच हे सांगता येत नाही. म्हणून आपण आपलं व्यासपीठ, तुमचं व्यासपीठ आम्ही आता निर्माण करण्यासाठी म्हणून हे डिजिटल चॅनल बातमी TAK रजिस्टर्ड केलेलं आहे. मित्र, आपण ज्या गोष्टी पाहणार आहोत आणि ज्या गोष्टी लोकांना दाखवल्या जात नाहीत, मग उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, कित्येक व्यक्ती अशा आहेत की त्यांचं कार्य खूप महान आहे, पण त्यांना कधीही लोकांच्या जगाच्या समोर येऊ दिलं नाही, कारण त्यांच्यापासून यांना काही मिळेलच असं काही नाही. म्हणून दैनंदिनी जे काही मीडिया, दैनंदिनी जे काही पत्रकारिता, दैनंदिनी काही जे काही चॅनल, हे फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ कुठं आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी कोणती बातमी देणं लागती हे मात्र ते निश्चित पाहत असतात. म्हणून आम्ही स्वार्थ आणि परमार्थ याला कसं जोड घालता येईल असं जग बघत असतंय. असो, ज्याची त्याची काम, ज्याचं त्याचं कार्य त्याच्या त्याच्या सोबत. मित्र, आपण जे काही दाखवणार आहोत ते वास्तविक शेतकऱ्यांचं दारिद्र्य, शेतकऱ्यांचे कष्ट, हालापेष्टा, शासनाच्या योजना आणि शासनाचे जे शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि डिपार्टमेंट जे काही कामं करतात ते खरोखरच कित्येक जागी उल्लेखनीय आहेत आणि कित्येक जागी ते पाहत सुद्धा नाहीये. म्हणून आपण जे काही वास्तविक चित्र, जे काही नजरेला दिसल, डोळ्यासमोर जे पाहायला मिळल किंवा अनुभवायला मिळल, अशाच बातम्या या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहोत. अशा किती व्यक्ती आहेत जे देशासाठी काम करतात. कुटुंबासाठी तर प्रत्येक जण काम करतोच, पण गावासाठी काम करणे, गावाबरोबर परिसरासाठी काम करणे, परिसराबरोबर आपल्या राज्यासाठी आणि पर्यायानं देशासाठी काम करणारे लोक आहेत. पण त्यांना मात्र जगाच्या पटलावर येऊ देत नाहीत, जाणीवपूर्वक टाळल्या जाते. म्हणून माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर अशा जगाच्या नजरेतून राहिलेल्या व्यक्ती आणि त्यांचं कार्य मला समोर आणायचं आहे. मित्र, अशा काही संस्था पण आहेत, अशा काही व्यक्ती आहेत, अशा संस्था आहेत, अशा काही ठिकाणं आहेत की जे अद्भुत कार्य करतात, चांगल्या प्रकारे सामाजिक बांधिलकी जोपासतात, पण जे काही तुटपुंजे कार्य करतात आणि त्याचं वास्तविक चित्र असं रेखाटतात की जणू काही ते खरंच वाटतंय. असो, जगाचं काही घेणं देणं नाही. पण मित्रांनो, आता यापुढे हे काही चालणार नाही. जेवढं जेवढं माझ्या नजरेस येईल किंवा जे मला कोणी सांगल किंवा जे आठवल सुचल माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे आपल्या समोर मी ते दाखवण्याचे प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.